लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी सोमवारी 2 फेब्रुवारीला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणावरील आभार प्रस्तावावर लोकसभेत बोलताना एका पुस्तकाचा संदर्भ देत एक खळबळजनक विधान केलं आणि सभागृहामध्ये एकच गदारोळ पाहायला मिळाला. राहुल गांधींनी थेट पंतप्रधान narendra modi आणि संरक्षण मंत्री rajnath singh यांना टार्गेट करत हे विधान केल्यानं सत्ताधारी खासदारांनी सुद्धा राहुल गांधींवर आगपाखड केली. यामुळे दोन वेळा सभागृहाचं कामकाज तहकूब करण्यात आलं. मात्र राहुल गांधी यांनी काही हा मुद्दा सोडला नाही. शेवटी तिसऱ्यांदा लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी दिवसभर कामकाज तहकूब केलं. पण राहुल गांधींना का आणि कशासाठी बोलण्यापासून रोखलं जात होतं, असा विषय तरी नेमका काय होता? राहुल गांधींनी असं काय विधान केलं की सभागृहात इतका गदारोळ झाला होता? जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात maharashtra katta. कर्नाटकातले भाजपचे खासदार तेजस्वी सूर्या यांनी राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील धन्यवाद प्रस्तावावर लोकसभेत बोलताना काँग्रेसच्या राष्ट्रवादावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आणि त्यालाच प्रत्युत्तर देताना राहुल गांधींनी भारताचे माजी लष्कर प्रमुख मनोज मुकुंद नरवणे यांच्या 2020 मधील भारत चीन संघर्षावरील प्रकाशित न झालेल्या पुस्तकाचा संदर्भ देत चीनने भारतात घुसखोरी केल्याचा मोठा दावा केला. राहुल गांधी यांनी या पुस्तकातील काही उतारे ज्या मासिकात छापून आले होते ते वाचून दाखवताना डोकलाममध्ये त्यावेळी चीनी सैन्याने 4 रणगाडे भारतीय सीमेपासून केवळ 100 मीटर अंतरावरती होतं असं खळबळजनक विधान करत पंतप्रधान narendra modi आणि संरक्षण मंत्री rajnath singh यांच्यावर निशाणा साधला. राहुल गांधी यांनी बोलताना असंही म्हटलं की नरवणे यांच्या पुस्तकातील हा मजकूर देशासमोर आला तर पंतप्रधान narendra modi आणि संरक्षण मंत्री rajnath singh यांची खरी भूमिका उघड होईल. त्यामुळे केंद्र सरकारने हे पुस्तक प्रकाशित होऊ दिलं नाहीये. त्यामुळे राहुल गांधी यांनी भारत चीन सीमेवरील सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यानं संरक्षण मंत्री rajnath singh यांनी राहुल गांधी सभागृहाची दिशाभूल करत आहेत असं म्हणत ज्या पुस्तकाचा उल्लेख राहुल गांधी यांनी केला आहे ते प्रकाशित झालेलं नाहीये आणि त्यामुळे त्या पुस्तकाचा संदर्भ देणं योग्य नाही असं म्हणत कोणत्याही पुस्तकाच्या आधारावर सभागृहात चर्चा होऊ शकत नाही असा मुद्दा सिंह यांनी मांडला. त्याचबरोबर गृहमंत्री अमित शाह यांनी सुद्धा राहुल गांधींनी अधिकृत माहितीशिवाय बोलू नये, राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर चर्चा करावी, विषयांतर करू नये असं सुनावलं. त्याचबरोबर संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजू यांनी देखील राहुल गांधी यांच्या वक्तव्यावर तीव्र आक्षेप घेत सभागृहाचे नियम मोडत आहात असं लक्षात आणून दिलं. आणि याच मुद्द्यावरून लोकसभेत सत्ताधारी पक्षाच्या खासदारांनी राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यावर बोलताना राहुल गांधींनी जबाबदारीने बोलण्याची मागणी केली. तर विरोधकांनी देखील सरकारने चीनच्या प्रश्नावर भूमिका स्पष्ट करावी असा दबाव टाकला. या सगळ्या गदारोळात सभागृह दोन वेळा तहकूब करण्यात आलं.
लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनीही राहुल गांधींना बोलण्यापासून थांबण्याची विनंती केली. सभागृहाच्या कार्यवाहीशी संबंधित नसलेल्या विषयावर पुस्तकं किंवा वृत्तपत्रातील उतार्यांचा दाखला देता येत नाही, असं सुद्धा लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी वारंवार राहुल गांधींना स्पष्टपणे सांगितलं. मात्र राहुल गांधी हा मुद्दा सोडायला काही तयार नव्हते. याउलट राहुल गांधी यांनी अध्यक्ष ओम बिर्लांनाच विचारलं की आता तुम्हीच सांगा मी काय बोलू. यावर मग अध्यक्ष ओम बिर्ला राहुल गांधींना म्हणाले की मी काही तुमचा सल्लागार नाहीये. अखेर लोकसभेत प्रचंड गदारोळ वाढला आणि अध्यक्षांनी कामकाज दिवसभरासाठी स्थगित केलं. दरम्यान या सगळ्या प्रकरणानंतर काही प्रश्न इथं उपस्थित होतात, ते म्हणजे राहुल गांधी यांनी मांडलेला हा मुद्दा नक्की खरा आहे की खोटा आहे? त्याचबरोबर माजी लष्कर प्रमुख मनोज नरवणे यांचं हे पुस्तक का प्रकाशित झालं नाही? नक्की कोणत्या मासिकात या पुस्तकातील उतारे छापून आले आहेत? याबाबत तुमची काही मतं असतील तर ती कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या maharashtra katta या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.